सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत का? मजेत. आम्ही सगळेजण निघालेलो आहोत आता व्हिएतनामसाठी. आणि ताईंनी काय आणले बनवून बघा, पुरणपोळी सगळ्यांसाठी.
पुरणपोळी सगळ्यांसाठी.
अगं घे ग.
मी जेवून आली.
अभिलाषा पण आहे आणि उज्ज्वल उज्ज्वल पण आहे या ट्रिपमध्ये. आणि नयनताईंनी छान रवळी बनवून आणलेली आहे, त्यामध्ये काकडी टाकलेली आहे. याला कोणी कोणी रव्याचा केक पण म्हणतात. हा, अच्छा, काकडीचं सांदण.
काकडीचं सांदण पण म्हणतात.
शुभ सकाळ. चला चला, सकाळ सकाळ शुभ सकाळ. सकाळ झाली, चिकलू उठला. चला चला बाळांनो, पटापटा. आणि इमिग्रेशनला गर्दी पहा केवढी आहे. मी फर्स्ट टाइम एवढी गर्दी पाहिली आहे इमिग्रेशनला. फुल गर्दी आहे. गर्दी पहा किती आहे व्हिएतनाम एअरपोर्टवर. जत्रा भरली आहे जत्रा. निघालो तर आम्ही सगळ्यांच्या बॅग लगेच घेऊन झालेले आहेत. सगळे तयार आहेत? चला तयार तयार. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची फ्लायविथ. हा आता होईल, खाण्याची सोय होईल आता लगेच लगेच हा लगेच.
Indian food is one of the best food in the world.
Wow, Yes.
Yes, truly.
आता आपण पहिला जाणार आहोत जेवणासाठी, जेवायला. सॅलेड, चटणी आहे इथे, सॉस आहे, नाही ही पण चटणी आहे, रायता, ओ कॉर्न भेल, व्हेज सूप, आलू गोबी, राईस, दाल तडका, रोटी येते गरमागरम. आणि नॉनव्हेज मध्ये आहे चिकन टिक्का मसाला. कसं आहे जेवण?
एकदम मस्त.
आवडला? सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि इथे घेत आहेत आईस्क्रीमचा आस्वाद. आवडली का आईस्क्रीम?
आवडली.
हा आवडली चॉकलेट आईस्क्रीम. हाय.
हॅलो.
आणि हे आपल्या हे महाराष्ट्रीयन शेफ आहेत आणि इकडे जॉबला आहे.
हो, restaurant manager, Alibag, Raigad Alibag.
कुठचे तुम्ही? रेस्टॉरंट मॅनेजर आहेत. okay, Raigad अलिबागचे.
<laughs> Yes yes Shreyas Mhatre.
नाव काय तुमचं? Shreyas Mhatre.
Mhatre, yes.
छान वाटलं भेटून.
Thank you. तुम आम आम्ही तुम्ही पण आलात त्याच्यावर आम्हाला पण छान वाटलं. धन्यवाद.
Thank you.
Thank you, thank you.
<laughs>
मस्त, आम्ही खुश झालो.
आणि इथे येऊन मराठी ऐकायला मिळालं हॉटेलमध्ये.
ते ऐकून ते बघून जास्त छान वाटलं आहे ना.
हा, ते मेन तू मराठीत बोलला ना, आम्हाला जीवात जीव आला.
अलिबाग, अलिबागचे आहे. म्हात्रे, म्हात्रे, म्हात्रे.
नक्की हो, म्हात्रे. <laughs> धन्यवाद.
चला चला गाववाल्यानू ये तू.
Thank you ma'am. धन्यवाद. गावाला
<laughs>
भाजी खूप छान होती, भाजी मस्त होती.
धन्यवाद.
राप होंग हा थिएटर आहे बघा, थिएटर. हा आहे माझा रूम पुढच्या काही दिवसांसाठी.
काही म्हणजे उद्या मला चेकआउट करायचं आहे, कारण उद्या आम्ही जाणार आहोत क्रूजवर. तर पहा, टान छानसा असा हा मस्त डबल बेड, दोन चेअर आहेत इथे. मस्त छान बसून मी बाहेरचा नजारा बघू शकते. कबड आहे इथे. काय आहे? अय्यो अय्यो, फ्रीज आहे. हा आहे इथे washroom, toilet and bathroom. Ton ton ton. आता आपण आहोत होनाईमध्ये आणि हा आहे आपला रूम. चला, आता मी छान रेस्ट करते. एक तासाभरामध्येच मला तयार होऊन परत निघायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं फ्रेश होऊन निघते.
We are now in Hanoi City Center. This is Hoàn Kiếm Lake. This is the old city.
बघा, इथे फ्रुट्स फ्रुट्स विकायला आहेत. पैकी आता मला जे माहिती आहे, हा पेरू आहे. पेरू बघा किती मोठा आहे.
जाम आहे.
आंबा आहे. हा आहे जाम जसा, आणि जाम बघा किती मोठा आहे अगदी पीस. अननस आहे. हे तर छोटे बोर जसे असतात, हे माहिती नाही.
बोर नाहीये, काहीतरी वेगळं.
नाही, हे वेगळंच आहे काहीतरी. हे बघा, इथे हँडक्राफ्ट आहे तिथे छान छान. हे बघा किती सुंदर आहेत ना हँडक्राफ्ट बघा. आणि हे बघा, इथे बघा, हे बघा ना किती छान. हे पुठ्ठ्यापासून सगळं बनवलेलं आहे. हे बघा, हा मोर बघा किती सुंदर आहे. बसले सगळे? All done, all set. Bye bye. <laughs> तू एकटाच बाय बाय.
भरलो.
तू बायकोला पण मिस you असा.
Miss you.
नाव तर सांग बायकोचा.
साक्षी.
साक्षी असं पण बायको मिस you बायको.
बायको मिस you.
हा असं. अरे रे रे रे, हवा के साथ साथ, अरे रे रे रे, घटा के संग संग. वा, किती मस्त. मी एकटी होती म्हणून आरामात व्हिडिओ शूट करू शकले. Bye bye.
हाय रंजिता बरोबर फिरणं, खाणं पिणं कसली कमी नाही. Full enjoy.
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 Fly with
Ranjita.
Cycle ride ना? Yes, cycle ride. तर ह्याच्यातून जे मार्केट असतं त्या मार्केटमधून फिरवतात. त्याच्यामध्ये जे वेगवेगळे शॉप असतात ते दाखवतात, स्ट्रीट स्ट्रीट फूड दाखवतात. त्याच्यानंतर फ्रूट्सच्या आपल्याला दुकानं पाहायला मिळतात. कंदील पहा किती छान छान कंदील आहे ते बघा. जॅकेट पण पहा किती मस्त व्हरायटीज ऑफ जॅकेट आहेत. वेगवेगळे व्हरायटी आहेत जॅकेटची.
What's your name?
Giải.
Jai. Ah, Jai.
Giải to.
Jai तो जाय तो. Thank you, bye bye. चला चला चला. आजच्या जेवणामध्ये काय आहे ते आपण बघूया. सॅलेड आहे, चटणी, मिक्स रायता, पापड, ऑनियन पकोडा येत आहे, स्टीम राईस आहे, दाल तडका, मिक्स व्हेज, मटर पनीर, रोटी नान येत आहे, चिकन पकोडा आहे आणि इथे मुर्ग हंडी. कसं होतं जेवण आजचा?
मस्त.
आवडला?
हो, येस.
कसे आहात?
हॅलो, एन्जॉईंग एक कॉफी, एक कॉफी.
एक कॉफी. Nice. In Vietnam.
कसे आहे तुम्ही? Vietnam, Vietnam, Palghar, Virar.
अच्छा, विरारचे आहात.
Yes.
अच्छा, thank you so much, thank you so much.
तुमचे व्हिडिओ फार बघतो, फार आवडतात आणि फॉलो करतोय.
Train येणार आहे म्हटल्यावर सगळ्यांची पटापट लगबग सुरू झाली. सगळं आवरून वगैरे आत ठेवायला लागलेत बघा. आम्ही पण सगळे सगळे कॅमेरा बिमेरा हातामध्ये घेऊन उभे राहायला लागलेत. हा जर फ्लॅट झाला तर शॉप ओनरकडनं सुवेनियर गिफ्ट असेल. कुठे गेले बिल्ले? कुठे गेले बिल्ले? पण गेले ट्रेनच्या सोबत.
बिल्ले गेले,
काय तुमचे बिल्ले कुठे गेले? हो, हे बघा फ्लॅट झाला. हे बघा, हा बघा तुमचा बिल्ला, हा बघा फ्लॅट झाला. चला, तुम्हाला मिळणार सुवेनियर. हे बघा, तो बघा तिथे पण एक पडला.
त्यांना द्यायचे.
फायनली बघितली एक ट्रेन तर बघितली, एक्सपिरियन्स घेतला आपण. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? मंडळी, आजचा व्हिएतनामचा आपला दिवस आहे दुसरा आणि आज आम्ही आता निघणार आहोत क्रूजसाठी. सकाळी सकाळी मस्त छान तयारी झाली. आता मी निघ निघते ब्रेकफास्टसाठी. काल रात्री उशीर झाला यायला, मग छान झोपून गेले. झोप लागली, थकली होती ना आणि झोप नाही झालेली होती रात्रभर, त्याच्यामुळे रात्री काय मला गप्पा करायला मिळालं नाही. आज या हॉटेलमधून आम्ही सगळेजण चेकआउट करत आहोत. इथून आम्ही निघणार आहोत क्रूजसाठी आणि आम्ही आजची नाईट क्रूजवरतीच राहणार आहोत. चला निघूया. ब्रेकफास्टमध्ये काय काय आहे? कॉर्न रँग रॉन, ओ राईस, नूडल्स, ते काहीतरी चिकनचं आहे, काय आहे माहिती नाही. आणि इथे काय आहे ब्रेकफास्टमध्ये? पोटॅटो आहेत, विंग्स आणि may be rice, may be दालचं काहीतरी आहे, ब्रेड जाम, बटर. आणि इथे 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 पण बरंच काही आहे. फ्रुट्स आहेत, फ्रुट्समध्ये मँगो पण आहे, सॅलड आहे. ब्रेकफास्ट इथे आणि ब्रेकफास्टमध्ये अजून पण इथे आहे ऑमलेट, ऑमलेट ऑमलेट पण आहे. ऑमलेट is omelette आहे इथे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची. Thank you.
कुठला?
एकला जरांचा जरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग, राजा मदन हसतोय कसा ग, जीव माझा फुलला ग.
मुखडा चंद्रवाणी फुलला ग, माझं फुलला नको
राणी नको लाजू, लाजांमध्ये नको.
माझ्या मिस्टरांनी माझी अॅनिव्हर्सरी आणि बर्थडेचं गिफ्ट म्हणून मला ही ट्रिप दिलेली आहे.
अरे वा.
त्यांचं म्हणणं असं आहे की तू फिरायला आवडतं तर तुला फिरायचंय तिथे तू फिर, एकटी जाशील तेवढं चांगलं आहे, म्हणजे माझं डोकं कमी खाशील. रंजिताचे व्हिडिओ मी बघते नेहमी. मी म्हटलं की मी एकटी जाणार कशी, मला भीती वाटते एकटीला जायला, कारण की नेहमी मी माझ्या फॅमिली बरोबरच जाते. तर माझे मिस्टर बोलले काय नाही, एकदा तू ट्राय कर, एकदा गेलीस ना तुला सवय झाली की नेक्स्ट टाइम तूच बोलशील मी जाते तू नको येऊस. <laughs> म्हटलं ठीक आहे चालेल. त्यांनी मला करून दिलं आणि मी खूप खुश आहे. आता नेक्स्ट बघू युरोप ट्रिप होते का.
Yes.
हा अनुभव घरी जाऊन सांगेल, त्याच्यानंतर कदाचित होईल सुद्धा. तर big thank you for Vaibhav की त्यांनी मला इथे पाठवलंय आणि मला खूप मजा आली कालपासून.
जानू मेरी जान, मैं तेरे कुर्बान, तू तेरा तू मेरी जाने सारा हिंदुस्तान, मैं तेरा तू मेरी जाने सारा वियतनाम.
माझी दुसरी ट्रिप आहे रंजिता बरोबर. पहिला आम्ही थायलंडला गेलो होतो आणि रंजिता बरोबर ट्रिप करायचं आम्ही असं ठरवलेलं आहे फॅमिलीनं.
माझी ही दुसरी ट्रिप आहे रंजिता बरोबर. पहिली ट्रिप ट्रिप मी थायलंड केली होती आणि खूप आवडलं मला रंजिता बरोबर ट्रिप करून. म्हणजे छान नवीन, तेव्हा मी एकटीच गेले होते, त्यामुळे नवीन नवीन मैत्रिणी मिळाल्या होत्या, छान फिरायला मिळालं होतं आणि ते खूप आवडलं होतं. म्हणून मग मी ठरवलं आणि आदेशच्या मागे लागले की नाही आपण व्हिएतनाम जेव्हा हे झाली ट्रिप, रोहनने सांगितलं तेव्हा लगेच की नाही आपण व्हिएतनाम बघूया, कारण बरंच काही फिरून झालंय आतापर्यंत, तर काही असे देश होते जे बघितले नव्हते, त्यात एक व्हिएतनाम होतं. म्हणून म्हटलं चला आपण व्हिएतनाम करू रंजिता बरोबर. आणि खूप छान वाटतंय तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर मस्त राहून मजा करून गाणी म्हणून.
जब कोई बात भूल जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा।
बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा.
वरदान मात्र देतो, जरी शापिले कोणी त्याचे भले करीतो. श्रीमंत जो मनाचा, म्हणजे श्रीमंत जो मनाचा, मनापासून जो श्रीमंत आहे तो खरा श्रीमंत आहे. पैशाने व उद्याने वगैरे हा श्रीमंत नसतो.
ही रंजिता सोबतची माझी दुसरी ट्रिप आहे. पहिला अनुभव खूपच मस्त होता. दुसऱ्यांदा पुन्हा रंजिता बरोबर ट्रिप करण्याचा हे घेतलेला आहे.
चांद जब आए.
तरसाए हमको तरसाए, ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए नीले नीले अंबर पर.
मी याच्या आधी डोमेस्टिक सोलो टूर्स केले आहेत, बट इंटरनॅशनल माझे फर्स्टच आहे. आणि मग मला इंटरनॅशनल टेन्शन होतं की आपण पहिल्यांदाच चाललोय. डोमेस्टिक ठीक आहे, इंडियातल्या इंडियात होऊन जातं मॅनेज, बाहेर जर काही स्कॅम झाला तो इंटरनॅशनल स्कॅम होईल <laughs> म्हटलं. म्हणून मग मला टेन्शन होतं, पण now I am feeling safe. आणि सगळ्यांनाच त्या रंजिता दिदीबद्दल जो विश्वास वाटतो की आम्ही आता सेफ आहोत. आणि आता I think याच्यातले बरेच जण आता सोलो टूर इंटरनॅशनली कॉन्फिडन्सली करू शकतात. म्हणजे हे तुझ्या टूर कंपनीचा अचिव्हमेंट आहे एक.
लग जा गले के जिंदगी हसी रात हो ना हो, शायद इस जन्म में मुलाकात हो ना हो. अब तुम फेमस हो गए, अब तुम फेमस हो गए. मेरी उम्र के नौजवानों गाना ओ दीवानो, मैंने प्यार करके चैन खोया जिंदगी.
We are now at the Pearl family, Viet Pearl, who make the best pearl in Vietnam. Yeah.
Can you guess what is it called made of? What material of this one? I have three options. This one is from the shell.
बघा, हे मोत्याची फार्मिंग केली जाते इथे. हे बघा, रेशीम बनवतात ना, हे बघा उन्हात सुकवतात. हे बघा, हा रेशमाचे किडे आहेत. हे बघा, हे बघा असा कापूस आणि त्याच्यानंतर मग ही प्रोसेस इकडे त्याचा थ्रेड केलेला आहे. हे बघा, दोरा बनवला आहे, रेशमाचा दोरा. अंड आहेत, हे बघा, रेशमाचे अंड आहेत. ताई, घेतला का ड्रेस? किती लाखाचा ड्रेस घेतला? पंधरा लाखाचा ड्रेस घेतला ताईंनी, पंधरा लाखाचा. काय शॉपिंग सुरू झालेली आहे आणि पंधरा लाखाची शॉपिंग केलेली आहे. आता आपल्याकडचे नाही मोजायचे, आता व्हिएतनामचेच मोजायचे. तुम्ही पण तर केली अकरा लाखाची शॉपिंग. नाव काय? अँड्री.
Namaste, everyone.
नमस्ते अँड्री. येस, वा किती छान आहे इकडे. आणि स- गार वारा आहे ना, भयंकर गार वारा आहे, पण मजा येते, भारी वाटतंय. कशी वाटते थंडी आता? कसं वाटतंय? आणि इथून जायचं वाटतं.
All right. So now you downstairs, take a life jacket on, move to the back, facing to me, please.
Welcome drink.
छान आहे.
मजा.
ओ बाबा,
खायची प्यायची धमाल.
धमाल. Yes. Okay, soup veg.
शेवग्याच्या शेंगेचे, शेवग्याचे शेंगबी असतात ना, त्याची पावडरचं केलेले, भारी टेस्टी.
कशाचा? ओ अरे वा, मस्त, काय भारी मिळालंय. हे बघा, छान प्रॉन्स आणि प्रेझेंटेशन किती छान आहे बघा, सुंदर प्रेझेंटेशन, प्रेझेंटेबल आहे अगदी.
माणसाला म्हणजे तसं बघून खाल्लं नाही पाहिजे असं की तुम्ही फक्त बघत बघूनच पोट भरा, खाऊ नका.
हा, असं फक्त बघत राहा. हा, इतकं छान प्रेझेंटेशन केलंय.
काढू का मी?
कॅप्सिकम आहे आणि red pepper, squid squid chilli. आपण सगळं कॉन्टिनेंटल खातोय आज,
आणि मेन म्हणजे काय, तिखट वगैरे एकदम व्यवस्थित आहे, व्यवस्थित सुंदर आहे.
प्रॉपर आहे. हे चिकन आहे, हे फिश बॉल्स आहे, हे पण चिकन आहे आणि व्हेजिटेबल्स आहेत त्याच्यामध्ये, सॅलेड आहे. चलो अब ये खाते हैं. Dragon fruit, pineapple and yogurt, plain yogurt.
Your activities all include. Must be go. If you are not going, you will waste money.
Okay okay okay, कळलं ना तुम्हाला मी काय म्हणते? तुम्ही इथेच राहणार आहात का? काय प्लॅनिंग काय तुमचं? तुम्ही मुलला एकदम कॉपी केलंय.
तुम्हाला काय घ्यायचे असेल?
हे बघा, ही आहे आमची क्रूज आणि हा आहे आता आपला हा वरचा ना अपर डेक. अपर डेक इथे बसून मस्त आम्ही आता छान छान फोटो काढलेले आहेत. कसं होतं आजचं लंच?
मस्त होता, मस्त एक वेगळा अनुभव होता.
तेल नाही, तिखट नाही, काही नाही है ना?
नाही काही नाही, only boiled vegetable and salads salads एकदम मस्त होता.
full हा एक खूप चांगलं चांगलं आपण आज खाल्लं. No healthy healthy आपण food खाल्लेलं आहे, Nothing else.
Healthy healthy healthy, no oil, no.
आता आपण ज्या क्रूज मध्ये आहोत तिकडची आपली जी रूम आहे ती पाहूया. मस्त छान स्पेशियस आहे आणि इथे आहे बाहेर बाल्कनी. हो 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 हो, किती छान आहे, अप्रतिम देखावा आहे बाहेर. आणि क्रूज मध्ये रूम खूप कॉम्पॅक्ट असतात, छोटे असतात, पण हा बऱ्यापैकी स्पेशियस आहे, भरपूर मोठा रूम आहे, मस्त आहे, अप्रतिम छान. चला तर आता मी झोपते आणि थोड्या वेळानंतर निघाली का मग भेटते. आता आम्ही जाणार आहोत वॉटर ऍक्टिव्हिटीसाठी. साक्षी तुझी आठवण काढतोय का उज्ज्वल? ही बघा साक्षी पण येणार होती, साक्षीचा काही कारणास्तव कॅन्सल झाला. तुझी आठवण काढतोय उज्ज्वल.
चलो चलो चलो, भागो भागो.
Bago, bago. All right, follow me, please.
काय Follow करते मी तुम्हाला.
Follow me, please. This way.
आता केव साठी वरती चालायचंय आम्हाला बरंच. तसं दोनशे पायऱ्या, दोनशे पायऱ्या बरंच बोलले तर लगेच बोलले दोनशे पायऱ्या चालायचंय. अजून तरी हा हळूहळू थांबत थांबत जातोय, त्यामुळे थांबत थांबत जातोय, त्यामुळे एवढं काही वाटत नाहीये. हा चला. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची फ्लाय विथ रंजिता. इकडं खूप सुंदर असा हा व्ह्यू आहे, हा अप्रतिम. अजून आपल्याला वर जायचंय, चला. इथे पूर्ण का हे फर्स्ट केव ना, हा बघा फर्स्ट केव आहे आणि पूर्ण काळोख आहे.
फर्स्ट केव्ह मध्ये आलो परत. Limestone, limestone cave,
कोणते स्टोन?
limestone.
Limestone cave.
या
किती मोठा केव आहे हा.
हे कसं तयार झालं असेल पण हे कसं झालं असेल तयार?
काय ते तयार केलंय, ते मॅनमेड आहे.
अच्छा.
हे बघा इथे कासव आहे हा, हे पण नॅचरल तयार झालेलं आहे हा वॉल्कॅनो पासून. हे बघा कासव. हे बघा हा शेप हा बाप्पाच्या मूर्तीसारखा आहे. कसं वाटतंय?
छान छान.
दम लागलाय?
नाही, रंजिताताई सोबत आहे, दम नाही लागला.
नाही नाही लागलाय. ताई कशाला बोलताय रंजिता, बोला.
मजा आली ना? मजा आली की नाही?
मजा आली फिरून?
आली आली.
आले आले.
रंजिता बरोबर असताना काही नाही हो काळजी करायची. जायचं मस्त बिंदास जायचं कुठेही.
आता आम्ही आलो आहोत बीच एक्सप्लोअर करण्यासाठी. मस्त छान आणि इतकं गार वातावरण आहे ना, फुल ऑन चिल्ड आहे. आज दिल है पाणी पाणी पाणी, पण मी पाण्यामध्ये नाही जाणार आहे कारण की खूप गारवा आहे. केव फिरून आलो, बीच फिरून आलो आणि आता थोडंसं रेस्ट करणार आहे. आणि त्याच्यानंतर सव्वा सहा वाजता इकडचा कुकिंग शो आहे, त्याचं लोकल क्युझिन आहे, तर ते शिकवणार आहेत. तर चला भेटूया सव्वा सहा वाजता. तोपर्यंत मी थोडंसं रेस्ट करते, थोडंसं फ्रेश होते. मी रेस्ट करायला गेली होती तेवढ्यात फोन आला रिसेप्शनमधून की आता हॅपी आवर्स चालू आहेत, तर तुम्हाला स्नॅक्स फ्री आहे, कॉम्प्लिमेंटरी. तर चला स्नॅक्स करूया आता. आहा आहा आहा, क्या बात है, वा वा वा. What is this? Cream bake, cream cake. अच्छा क्रीम केक आहे. नमस्ते.
This is my girlfriend, not with him. This is my wife.
<laughs> Okay, आणि फ्रुट्स आहेत, पीनट्स आहेत, वेफर्स आहेत, French fries आहे.
You can try this, Ranjita, that one very nice.
येस काय. आणि हे बघा किती छान लिहिलं आहे, विक्टरी, व्हेरी नाईस. पण कॅरेट पासून बनवलेलं आहे हे बघा, सही.
She cook rice so I think you should be cooked for her. <laughs>
आता मी श्रिम्प रोल बनवलेला होता, श्रिम्प फ्रेंच स्प्रिंग रोल, तर तो टेस्ट करते, खाते.
ओके.
ऍक्च्युली टेस्ट नाही करते, अर्धा खाऊन झालेला आहे.
वाव वाव, मस्त आहे ग.
हम्म, टेस्टी आहे. म्हणून हवाय तुम्हाला?
हो चालेल, आणि आम्हाला शिकव पण. ती बरोबर.
इव्हिनिंग स्नॅक झालेला आहे आणि इव्हिनिंग स्नॅक करता करता जेवणाची वेळ झाली आहे. सात वाजता इकडचा डिनर टाइम आहे. आता जेवणात आहे पहिलं सुरुवातीला सूप, क्रीमी कॉर्न सूप आहे बघा.
तर तुम्ही हा बघू शकता, हा एवढा मोठा मस्त कोटिंग केलेला क्रिस्पी अशी छान त्याला कोटिंग आहे आणि हा इतका छान सुंदर असा प्रॉन्स आहे. मला तर आता खायला कंट्रोल होत नाही, मी तर लवकर खाणार आहे. पण आपण बऱ्याचदा बाहेर जातो तेव्हा असं होतं की आता आपण काय खायचं, तर रंजिता सोबत आल्यावर ती काळजी अजिबात करायची नाही, तुमच्या पोटाचे अजिबात हाल होणार नाही. Thank you.
आपल्याकडे कशी कांदा भजी असते, फ्लॉवर भजी असते आणि आपण वेगवेगळ्या अशा भजी बनवतो ना, तर त्यांनी काय केली, फ्रूट पासून भजी बनवली आहे.
हा हा
बनाना आहे, त्याच्यानंतर हे पायनॅपल आहे, पायनॅपल बॅटरमध्ये टाकून ते डीप फ्राय करून ती भजी बनवली आहे आणि प्र- अ, वेगवेगळ्या फळांपासून बनवलेली आहे. खूप वेगळं आहे पण छान आहे.
छान आहे, काहीतरी वेगळा टेस्ट करायला मिळाला.
हां,
मेन कोर्स मध्ये बघा, हा मेन कोर्स पिझ्झा आहे व्हेज साठी आणि नॉनव्हेज मध्ये फिश आहे.
खूप छान आहे, हो मस्त आहे, एकदम टेस्टी.
एक नंबर चांगली आहे. येस, टेस्ट एकदम टेस्ट छान आहे,
खाण्यापिण्याची सोय फिश अप्रतिम आहेत आणि असं म्हणतात माणसाच्या मनाकडे जायचा मार्ग हा माणसाच्या पोटातून जातो, तर त्याचमुळे कदाचित रंजिता सगळ्यांच्या मनावर राज्य करत असेल, कारण की तिने सगळ्यांचे पोट अतिशय खुश ठेवलेले आहेत.
उत्तम सोय. क्या बात. Thank you. Grill fish with galangal आणि टेस्टी आहे बरं का ग्रिल फिश पण
अप्रतिम.
छान आहे ना फिश. मेन कोर्स आलेला आहे pan fried chicken with five spicy sauce आणि हा आहे कोकोनट राईस.
तो चिकन ट्राय करायचं का?
आणि अशा प्रकारे आमचं नाचून झालेलं आहे, धमाल करून झाल्या, भरपूर नाचलेत, नाचून नाचून थकलेलो आहोत.
धमाल नाही.
थकलात का नाचून?
एकदम जेवलेलं जिरलं सगळं.
थकले नाचून? नाही ना? नाही नाही. आता झोपायचं आणि उद्या सकाळी लवकर उठायचं सहा वाजता.
खाना हजम हो गया.
Bye bye.